आज आपण आलेलो आहोत बारामती विधानसभा मतदारसंघातील पणदरे या गावी. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक अ, बसलेले, आपण त्यांची चर्चा साध- साधणार आहोत. ही पणदरेची चावडी म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी अ, काय राजकीय चर्चा काय आहे सध्या?
नाही नाही, काय नाही, आमचं नाही काय. आम्ही माझ्या अठरा मत आहे ती, जो गोड बोलेल त्याला देतो फुकट.
हे मतदानाचा अधिकार फक्त बजवायचा.
हा हा, मत बुडवायचं नाही.
बाकी बरं, आता आता काय परिस्थिती? आता चुलता पुतण्याचा आमना सामना होणार आहे, आपली काय भूमिका राहणार आहे आता?
हा, हा. आता काय करायचं, आम्हाला ज्यांनी काय दिलं ते ते तिकडच जाणार.
काय सांगाल आपण, हे जे पवार कुटुंब आहे याच्यामध्ये दोन घरं झाली, राजकीय अ, फूट पडली, अ, आज चुलता पुतण्या आमने सामने, काय सांगाल आपण?
पवारच येणार.
प्रश्न आला तर पवार येणार आहे.
पवारच येणार आहे, परंतु आता चुलता पुतण्या समोरासमोर आहेत, कोणाला निवड कोणाची करणार?
कुणी येईल तुला
आम्ही भेदभाव करणार नाही. त्यावेळी बुद्धी येईल त्यावेळी शिक्का मारणार.
काय सांगाल, जी पडलेली फूट आहे ती कशी वाटते आपल्याला?
आम्ही भेदभाव करणार नाही. हा. हे चुकीची आहे.
काय झालं पाहिजे
एकच यायला पाहिजे दोघांनी.
सांगा, सध्या जी राजकीय परिस्थिती आहे, बारामती विधानसभेची निवडणूक होऊ घातली, काय सांगाल आपण?
आता काय उमेदवार राहिले ते उभे, आणि मग आम्ही काय आता मतदान जे आवडीचं असेल तिथंच देतोय माणूस.
आवडीचा असेल त्याला देणार. पण आता झालंय असं की पहिली परंपरा कशी होती, पवार घराण्यातला एक उमेदवार असायचा आणि दुसरा कोणतरी उमेदवार असायचा.
हा, मग आवडीचा कोण? हा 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 हो हो.
पण आज पवार घराण्यातलेच दोन उमेदवार आमने सामने उभे आहेत,
मग जरा पेचच आहे आम्हाला.
पेच पडलेला आहे, बरोबर.
हा, बरोबर आहे.
तरी काय भूमिका घेणार आपण?
आता भूमिका आता काय ती ओपन करू आम्ही.
ओपन करून नाही चालणार.
नाही चालत, काय करायची काय?
मग मनाची मनाची कुचंबना होती का आपली?
नाही नाही, तसं नाही ना करते. नाही हो. आ?
मनाची कुचंबना होती का?
मन मनामध्ये दुई होती होती ना, म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे आपण, हा प्रश्न मतदाराला आहे.
प्रश्न पडतो. बरं, हे जे पवार कुटुंबात फूट पडलेली, कसं वाटतंय आपल्याला?
हा, वाईटच वाटते.
काय अपेक्षा काय आपली?
अपेक्षा आहे असं नाही झालं पाहिजे होतं.
नाही झालं पाहिजे. काय चुलता पुतणे समोरासमोर उभे इथं, आपली काय भूमिका राहणार आहे?
हा.
आजी दादा काही घेणार पवार,
हा, मग काय?
कोणाला मत द्यायचं?
हा, काय आता आपल्या मना मनावर.
मनावरती. काय सांगाल आपण?
हा हा,
हा, म्हणा म्हणा.
बरं, हे जे पवार कुटुंबामध्ये फूट पडलेली, कसं वाटतंय आपल्याला?
मनावर आप-
याकडे कशा दृष्टिकोनातून?
हा,
काय वाटते आता त्याचं? काय वाटेल काय
हा,
आहे बरोबर म्हणा, पण आपल्या मनावर.
काय तिथे जाय, तिथे गेल्यावर काय शिसेल ते आहे.
हा.
निवडून येणार.
काय होणार, काय अपेक्षा आहे?
यो- योजना काढली तिथं आताच येणार नाही.
दादाच येणार का बरं?
हा, का सगळं मग सुधारणा केली ते आहे का नाही?
सुधारणा केली योजना कोणाची, काय सांगाल आपण त्याच्यावरती?
राजकारणाची परिस्थिती मी सांगू शकतो.
बोला की, काय सांगाल?
माननीय अजितदादा पवारांनी जो विकास गावाचा केलाय प्रत्येक गावाचा, हा ते दादाशिवाय कुणीही नाही या गावात, घड्याळाशिवाय कुणीही नाही.
हा,
आणि दादांनी जी कामं केलेली आहेत ते कुठल्याही व्यक्तीने केलेली नाहीत.
म्हणजे एकंदर पाहता अजित दादाचाच विकास केलाय असं आपलं मत आहे.
हो, बरोबर आहे.
बरं, आता मला एक सांगा की हे जे पवार कुटुंब आहे, आजपर्यंतचा इतिहास राहिला की पवार कुटुंब देशाला दिशादर्शक कुटुंब आहे, परंतु आता या कुटुंबामध्ये दुफळी झाली, दोन घरं झाली याची, राजकीय दोन घरं झाल्या, दोन चुली झाल्या, काय सांगाल, हे कसं वाटतंय समीकरण?
हा हा बर. म्हणूनच मी काय म्हणतो, दादाशिवाय पर्याय नाही.
दादाशिवाय पर्याय नाही.
हा.
काय नाव आपलं?
वसंत कुंभार, ढाकाळे.
अं, कुठले आपण? ढाकळे. बर, काय सांगाल सध्याची जी बारामतीची राजकीय परिस्थिती आहे, एक दादा आणि दोन दादा आमने सामने उभे आहेत, चुलते पुतण्याचा संघर्ष होतोय, काय सांगाल आपण?
हा हा. आता दोन्ही सारखेच म्हणावं लागेल, एकाच घरातले काय.
दोन्ही सारखेच आहे. तर काय आपली काय भूमिका राहणार या निवडणुकीमध्ये?
हम्म. आपले तुतारी.
तुतारीकडे का बरं?
हम्म. आहे पहिल्यापासून आता.
पहिल्यापासून आहे म्हणून तुतारी. ओके.
बोलायचं काहीच नाही.
काय सांगा सध्याची बारामतीची जी राजकीय परिस्थिती आहे, काय सांगाल त्याच्यावरती?
दादा
एक दादा अं, पवार विरुद्ध पवार असा संघर्ष होतोय, एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत, काय आपली काय ही राहणार?
दादा दादा हा हा दादाची कामच आहे ते भरपूर.
अजित दादा का बरं? काम आहेत भरपूर म्हणून दादा.
हा दादा.
काय सांगा सध्याची जी बारामतीची राजकीय परिस्थिती आहे, दोन पवार आमने सामने आहेत, दोन पवार आमने सामने आहेत, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला युगेंद्र दादा आहेत, काय भूमिका राहणार आहे आपली?
आम्ही काही खूप मोठे पुढारी होत आहोत. हा हा. आपलं काय नेहमी असेल ते आहेच की मग ठरलेलं
तरी काय काय ठरलंय ते तरी सांगा.
ठरलेलं कळेल की आता पुढं मतदान झाल्यावर.
नाही, एकंदर काय बरं सध्याची जी परिस्थिती त्याच्यावर काय सांगाल?
हा? हा, हा. सध्याच काय बरं बरी चांगली परिस्थिती.
बरं, हे जे पवार कुटुंबात फूट पडलेली आहे, कसं वाटतंय आपल्याला, योग्य आहे काय?
नाही कुठं नाही त्याच्यात ती मुंबईतून केलेलं काम आहे त्यांचं.
मिथून खेळायचं काम आहे. ही परिस्थिती आहे, काय सांगाल त्याच्यावरती?
चांगली आहे.
चांगली आहे. बरं ठीक आहे, पवार विरुद्ध पवार असा संघर्ष होतोय, चुलता पुतणे समोरासमोर आलेले आहेत, काय काय वाटतंय, काय सांगणार, आपली काय भूमिका राहणार?
काय नाही, ते दोन्ही एकच आहे, दोन्ही एकच आहे.
काय सांगाल आपण ही जी सध्याची परिस्थिती आहे?
काय नाही, पवार म्हणजे बारामती आणि बारामती म्हणजे पवार, एकच.
एकच समीकरण आहे. अं, सध्याची होऊ घातलेली विधानसभा निवडणूक, या निवडणुकीत चुलते पुतणे आमने सामने, काय आपली काय भूमिका राहणार?
दोन्ही पवार एक जरी असली तरी पण दादा सारखा विकास करणारा नेता बारामती एकच नेता आहे, फक्त दादा.
दादा विकास केला, दा- विकासाच्या पाठी आपण जाणार आहे.
हा.
सांगाल आता चुलता पुतण्या आमना सामना आलेला आहे, काय सांगाल?
दादा.
कोणता दादा, अजित दादा का युगेंद्र दादा?
अजित दादा, अजित दादा.
का बरं?
नाही, अं, खासदार केला सुप्रियाताई आणि आमदार केला दादा.
म्हणजे जे जुनं समीकरण ठरलं होतं तेच.
हा ते.
सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, पवार विरुद्ध पवार असं समीकरण दिसतंय, काय सांगाल आपण?
हा बर. काय नाही, अं, ज- जसं कामकाज जसं झालं, जनता बी काय आता काय पहिल्यासारखी राहिली नाही की बाबा काय ना, ज्यांनी चांगलं कामकाज केले त्यांच्याच बाजूने जनता बी आहे.
कोणी केलं चांगलं काम?
अं, अजित पवार, अजित दादा.
अजित पवार. काय काय उल्लेखनीय काय काम असं?
काय उल्लेखनीय बाबा, शिक्षण संस्थेचं जाळं निर्माण केले, सर्वसामान्य घटकातली मुलं मुली आज इंजिनियर डॉक्टर शिकली, चांगली इंजिनियर झाली, तर शिक्षण संस्था जवळजवळ आल्या बाबा गावा गावाच्या ठिकाणी. रस्ते दर
एकंदर पाहता आपला कल विकासाच्या बाजूला दिसतोय, परंतु या विकासाची पायाभरणी जी आहे शरद शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलेली आहे.
विकास. हा. नाही नाही, पवार साहेबांनी जरी पायाभरणी केली असली तर त्याला रेगरूप आणायचं काम बी दादांनी केलेलंच आहे ना. असं काय त्यांनी बाबा त्याचं कमी नाही केलं की वाढच केली.
पवार साहेबांनी सुरू केलेल्या विकासाला अ, रंगरूप आणण्याचं काम अ, अजितदादांनी केलंय असं नागरिकांचं म्हणणं आहे. सध्याची जी बारामतीची राजकीय परिस्थिती आहे, पवार विरुद्ध पवार असं समीकरण, काय सांगाल आपण?
काय नाही, राजकारण आहे शेवट त्यांचं.
राजकारण आहे. अ, आपली काय भूमिका राहणार या निवडणुकीमध्ये?
आपलं काय जायचं, मतदान करायचं लोकशाही म्हणून.
लोकशाही जिवंत ठेवायची.
हा.
बरं, आता दोन दादा आहेत, एका बाजूला अजित दादा आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार, युगेंद्र दादा आहेत. काय नवा दादा की जुना दादा?
नाही, कसं शेवट अं, तीस पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. अनुभवाला शेवट किंमत दिली पाहिजे.
हा.
नवीन पेक्षा जुना अनुभव, दादा म्हणजे कामाचाच माणूस आहे.
अ, परंतु अ, दादांना राजकीय राजकारणात आणण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं होतं आणि आज शरद पवार साहेबांनीच नवा चेहरा दिलेला आहे.
नाही, पण शेवट कसं होतं, शाळेत घातलेला विद्यार्थी कुठल्या जरी शाळेत असला त्याची गुणवत्ता आहे तोच पा- परीक्षेत पास होतो ना. मग ते-
ज्याची गुणवत्ता आहे तोच परीक्षेत पास होतो असं त्यांचं म्हणणं. कोणाची गुणवत्ता आहे आणि कोण पास होणार?
नाही, आजी दादा शेवट दादाच आहे ना, कामाचाच माणूस आहे दादा, हे दादाच आहे शेवट.
दादा दादाच.
आणि साहेबांपेक्षा सुद्धा दादा श्रेष्ठच आहे. साहेबांपेक्षा कामाची दादांची पद्धत वेगळीच आहे.
दादांची पद्धत जरी वेगळी असली तरी बारामतीच्या विकासाची पायाभरणी ही शरद पवार साहेबांनी केलेली आहे.
नाही नाही नाही, एकोणीशे ब्याण्णवच्या आधी तुम्ही जर बघितलं तर बारामतीच्या भिगवण चौकाच्या पलीकडे काय होतं? दादा ज्यावेळेस राजकारणात आलं त्याच वेळेस बारामतीचा विकास झाला ना.
बरं, आता आपल्याकडे बऱ्यापैकी अं, लोकांचं येणं असतं, ओढा असतो. काय परिस्थिती आहे एकंदर पाहता पणदरे गावाची?
नाही, तसं काय आता सांगतात, दादाच म्हणतात साहेब जिथे सगळे.
सर्व दादाच म्हणताय.
हं.
ठीक आहे, एकंदर पाहता अजित पवारांनी केलेला विकास हाच लोकांना पचनी पडतोय असं चित्र पणदरे येथे पाहावयास मिळतंय.